मधू, आरव सरांनी तुला त्यांच्या नाटकातून काढून स्वतःचेच नुकसान केले आहे. तुझ्यापेक्षा चांगली त्यांना मिळूच शकत नाही. एक दिवस ते स्वतःच तुला परत बोलावतील. नाही पायल, मी आरव राठोडसोबत पुन्हा कधीच काम करणार नाही. कारण माझ्या मैत्रिणीचा अपमान करणाऱ्या त्या घृणास्पद माणसासोबत काम करण्यास हो म्हणून मी आधीच मोठी चूक केली आहे. आता मला तीच चूक पुन्हा करायची नाही. आता मला पुन्हा कधीही त्या व्यक्तीचा चेहरा पाहायचा नाही. ज्या दिवशी त्याने पार्टीत तुझा सर्वांसमोर अपमान केला त्या दिवशी मी त्याचे नाटक सोडले असते तर आज माझ्यासोबत हे सर्व घडले नसते. मधू खिन्नपणे बोलली. पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने हसून आपले अश्रू पुसले आणि मधूचा तळहात दोन्ही हातांनी धरला आणि म्हणाली, thank you Madhu, खूप खूप thank you. मला तुझ्या आयुष्यात एवढे महत्त्व आहे हे मला आजच समजले. आता असेच नेहमी माझ्यासोबत राहा. मला कधीही सोडून जाऊ नकोस, कारण तुझ्याशिवाय या जगात माझे कोणीच नाही. तू माझ्यावर रागवलीस तर माझे सर्व काही हिरावून जाईल. मला जीवन जगणे खूप कठीण होईल. शटअप पायल, फालतू बोलू नकोस, समजलं? आपण दोघी मैत्रिणींपेक्षा बहिणी आहोत आणि कायमच राहू. आजपासून असं बोलू नकोस. मधूने हे बोलताच पायल हसली. मधूनेही हसत हसत तिला मिठी मारली आणि म्हणाली, उद्या तुझ्या ऑफिसमधून सुट्टी घे. आपण दोघी उद्या संपूर्ण दिवस एन्जॉय करू. पायलने हळूच होकारार्थी मान हलवली आणि स्वतःवर नियंत्रण ठेवत म्हणाली, आता तू जा आणि अनावश्यक गोष्टींचा विचार करू नकोस आणि त्या आरव राठोडबद्दल अजिबात विचार करू नकोस. उद्यापासून आपण नवीन सुरुवात करू, ठीक आहे? मधूनेही हसून होकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, बाय पायल, बाय. असं म्हणत पायलने रुद्राच्या गाडीचा दरवाजा उघडला. मधू गाडीत बसताच रुद्र पायलला म्हणाला, पायल, मधूची काळजी करू नकोस, मी आहे तिच्यासोबत. पायल हसत हसत म्हणाली, बाय. रुद्र हसत म्हणाला, बाय पायल. रुद्र गाडी स्टार्ट करून निघून गेला. पायल त्यांना जाताना पाहत उभी होती. कार नजरेआड होताच पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली, मला माफ कर मधू की मी तुझ्याशी खोटे बोलले, पण तू आधीच खूप काळजीत होती. मला तुला खरं सांगून तुझा त्रास आणखी वाढवायचा नाही. आणि आज जर मी तुझ्यासोबत रुद्रसरांच्या घरी आले असते तर माझ्यासोबत तुला आणि रुद्रसरांनाही त्यांच्या घरातून हाकलून दिले असते. त्यामुळे आज मी या ठिकाणी त्यामुळे आज मी या कठीण काळातही तुझ्यासोबत राहू शकत नाही. पण मी आरव सरांना यापुढे तुझे नुकसान करून देणार नाही. तू पुढे जाण्याचा खूप चांगला निर्णय घेतला आहे मधू. पायलने डोळे मिटले. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आरवचा विचार करत ती रस्त्याने चालायला लागली. तेवढ्यात तिची नजर एका वेगवान वेगवान गाडीवर पडली, जी वेगाने तिच्याजवळ येत होती. घाबरलेल्या पायलने तिचा एक हात डोळ्यांवर ठेवला आणि मग ड्रायव्हरने त्याच्या गाडीला ब्रेक लावला आणि ती गाडी पायलच्या अगदी जवळ येऊन उभी राहिली.
गाडी थांबताच पायलने हळूच डोळ्यांवरून हात काढून पुढे पाहिलं. आरव गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसला होता. त्याने डोळ्यांवर चष्मा लावला होता. आरवने सीट बेल्ट काढला आणि गाडीतून बाहेर आला. त्याने चष्मा काढला आणि पायलच्या दिशेने चालू लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून पायल रागाने निघून जाऊ लागली, पण आरवने तिचे मनगट पकडले. पायलने तिच्या आजूबाजूला जाणारे लोक पाहून तिचे मनगट आरवच्या हातातून सोडत म्हणाली, हा काय असभ्यपणा आहे सर, माझा हात सोडा, लोक बघत आहेत. आरवने पायलला जवळ ओढले. पायल तिच्या मोठ्या डोळ्यांनी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली. तेवढ्यात पायलच्या केसांची एक लट वाऱ्याने उडून तिच्या चेहऱ्यावर आली. हसत हसत आरवने तिची लट तिच्या चेहऱ्यावरून काढून कानामागे ठेवली आणि म्हणाला, बरं यात काही शंका नाही पायल, आपल्यातली केमिस्ट्री स्क्रीनला आग लावू शकेल. आरव हे बोलताच पायलने त्याला स्वतःपासून दूर ढकलले आणि म्हणाली, मिस्टर आरव राठोड, मला तुमच्या नाटकाची नायिका बनवण्याची स्वप्ने बघणे सोडून द्या, कारण मी तुमच्यासोबत या जन्मातच काय पुढच्या कोणत्याच जन्मात काम करणार नाही. मी तुमचा खूप तिरस्कार करते. माझंही तुझ्यावर काही विशेष प्रेम नाही पायल, पण तू माझ्या नाटकाची पण तू माझ्या नाटकासाठी खूप खास आहे. म्हणून पुढच्या जन्माचं सोड, कारण या जन्मात तू माझ्याबरोबर स्टेजवर लाईव्ह रोमॅन्स करताना दिसणार आहे. आरव त्याच्या गाडीला टेकत म्हणाला. पायल रागाने म्हणाली, कधीच नाही, मी तुमच्यासोबत कधीच काम करणार नाही, कधीच नाही. तुला करावं तर लागेलच पायल, मग ते स्वतःच्या खुशीने असो किंवा मजबुरीतून. आरव पायलकडे बघत म्हणाला. पायल हसली आणि म्हणाली, मी इतकी पण लाचार नाही की तुमच्यासारख्या माणसासमोर मला झुकावे लागेल. असं म्हणत पायल वळली आणि तिथून निघू लागली. आरव हसत म्हणाला, ठीक आहे, जर तुला जायचेच असेल तर नक्कीच जा, पण मी तुला वचन देतो की दहा पावले टाकल्यानंतर तू तुझे अकरावे पाऊल माझ्यापासून दूर जाऊ शकणार नाहीस आणि माझ्याकडे परत येशील. आरव एवढे बोलताच पायलची पावले थांबली. आरवची धमकी ऐकून पायलने वळून त्याच्याकडे पाहिले तर आरव पुन्हा तिच्याकडे जाऊ लागला. पायलच्या जवळ येताच त्याने आपल्या जॅकेटमधून काही पेपर्स काढले आणि ते पायलकडे देत म्हणाला, हे तेच पेपर्स आहेत ज्यावर तू आणि माझ्या आजीने सही केली आहे. या ॲग्रीमेंटनुसार एक वर्षापूर्वी तू ही नोकरी आणि माझे घर सोडू शकत नाही आणि जर तू तसे केले तर मी तुझ्यावर गुन्हा दाखल करू शकतो. आणि हो, माझ्या आजीने तुला दर महिना तुला जो पगार ठरवला होता त्यानुसार तुला आम्हाला पूर्ण एक वर्षांचा पगार द्यावा लागेल. पायल आरवकडे आश्चर्याने पाहू लागली. आरव हसत हसत म्हणाला, तुला माझ्याकडे असे पाहण्याची गरज नाही स्वीटहार्ट. हो, ॲग्रीमेंट ही हे ॲग्रीमेंट मी बनवले नाही आणि नाही या पेपरवर मी तुझ्याकडून जबरदस्तीने सही करून घेतली. पहिली गोष्ट, या पेपर्समध्ये अशी कोणतीही कंडिशन नव्हती. मी एक वर्षाचा पगार तुम्हाला किंवा तुमच्या आजीला द्यायचा. त्यामुळे मला निरर्थक धमक्या देणे बंद करा. दुसरी गोष्ट, मी तुमच्याशी नाही तर आजीशी ॲग्रीमेंट साईन केले होते. त्यामुळे तुम्हाला पाहिजे तितके हातपाय मारा. आजी माझ्यावर कोणतीच कारवाई करणार नाही आणि तुमच्या वाईट कामात त्या तुम्हाला साथही देणार नाहीत. म्हणून तुम्ही या ॲग्रीमेंटचा उपयोग मला झुकवण्यासाठी करू शकत नाही, पायल रागाने म्हणाली. आरव पायलच्या जवळ आला आणि म्हणाला, मी खूप काही करू शकतो पायल, पण मला काहीच करायचे नाही. माझे तुझ्या फ्रेंडशी काही वैर नाही, पण माझे माझ्या कामावर खूप प्रेम आहे. म्हणूनच मला माझ्या कामाशी तडजोड करायला आवडत नाही. पायल, तुझ्यामुळे मी मधुला या नाटकातून काढून टाकले नाही तर मी माझ्या नयनाच्या पात्रात अगदी सुरुवातीपासूनच तर ती माझ्या नयनाच्या पात्रात अगदी सुरुवातीपासूनच बसत नव्हती. म्हणूनच मधुला साईन केल्यानंतरही मी नयनाची व्यक्तिरेखा रंगमंचावर जिवंत करू शकणाऱ्या मुलीच्या शोधात होतो. तुझ्यात ते सर्व गुण आहेत पायल, त्यामुळे तू नयनाच्या पात्रात अगदी फिट बसत आहे. म्हणून प्लीज हे नाटक करण्यास तयार हो. आज मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट सांगते सर, मला अभिनयाची आवड नाही आणि मला अभिनय करण्याचीही इच्छा नाही. मला एक सामान्य मुलगी म्हणून जगायला आवडते. मी अभिनेत्री होण्याचे स्वप्न कधी स्वप्नातही पाहिले नव्हते. त्यामुळे तुम्हाला माझ्याकडून जे आहे हवे आहे मी ते कधीच करू शकणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी मधुने पाहिलेली स्वप्ने जाळून माझ्या डोळ्यांतील काजळ बनवू शकत नाही. पायलने असे म्हटले आणि पुन्हा आरवकडे पेपर दिले आणि निघू लागली. ती तीन पावले चालली होती तेव्हा आरवने तिला थांबवले आणि म्हणाला, थांब पायल. पायलची पावले परत एकदा थांबली. आरव समोर येऊन उभा राहिला. पायलने डोळे वर करून त्याच्याकडे पाहिल्यावर आरव म्हणाला, माझी या नाटकाबरोबर स्वप्ने जोडलेली आहेत पायल. हे माझे आजपर्यंतचे सर्वात मोठे नाटक आहे. या नाटकासाठी मी प्रयोजकांकडून करोडो रुपये घेतले आहेत. या नाटकाचे हक्क मी यूट्यूबलाही दिले आहेत. हे नाटक फक्त भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये लाईव्ह होणार आहे. या नाटकावर कोट्यावधी रुपये पणाला लागले आहेत. लाईव्ह शो दरम्यान छोटीशी चूकही झाली तर माझे सर्व काही उद्ध्वस्त होईल, सर्व काही. कारण मला प्रत्येकाचे पैसे व्याजासहित परत करावे लागतील. मी पुन्हा एकदा परत तिथंच येऊन उभा राहील जिथून मी बारा वर्षांचा असताना सुरुवात केली होती. म्हणून मी तुला रिक्वेस्ट करतो पायल, प्लीज माझी नैना होण्यासाठी हो बोल. त्या बदल्यात तुला जे पाहिजे ते मिळेल.
हे माझे तुला वचन आहे. पायल हसतमुखाने आकाशाकडे पाहत म्हणाली, वा भोले बाबा, तुम्ही तर चमत्कारच केला. ज्या व्यक्तीने माझ्यापासून माझे सर्व काही हिरावून घेतले, आज तो मला त्याचे सर्व काही उद्ध्वस्त होण्याचे सांगत आहे. असे बोलून पायल आरवला पाहून रागाने टाळ्या वाजवू लागली. तिच्या या कृतीचा आरवला खूप राग आला, पण त्याने रागावर नियंत्रण ठेवले. पायल त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली, मिस्टर आरव राठोड, तुमचा अपमान करण्याचा माझा कोणताही हेतू नाही, कारण तुमच्याशी भांडण करण्याशिवाय मला माझ्या आयुष्यात खूप काही करायचे आहे. तुमच्या सुंदर ऑफरबद्दल thank you, पण माझे उत्तर अजूनही आधीसारखेच आहे. नाही, तुम्हाला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी मी माझे सर्वात मौल्यवान नाते गमावू शकत नाही. माझं तुमच्यावर इतकं प्रेम नाही आणि की तुम्ही माझ्या आयुष्यात इतके महत्त्वाचे पण नाही की मी तुमच्यासाठी माझे सर्व काही त्याग करू. सत्य हे आहे की मी तुमचा तिरस्कार इतका करते की जगात इतर कोणी कोणाचा केला नसेल, परंतु तरीही मी तुमच्यासाठी कधीही वाईट चिंतणार नाही आणि फक्त एवढेच म्हणेन की प्लीज मधुला आणखी एक संधी द्या. ती नक्कीच स्वतःला तुमची नैना बनवेल. ती खूप छान अभिनय करते आणि तिने अनेक लाईव्ह शोही केले आहेत, त्यामुळे लाईव्ह शोमध्ये तिच्या चुका नाच्याबरोबर असतील आणि मला मला अभिनयाच्या ए बी सी देखील माहीत नाही, त्यामुळेच मी तुमची काही मदत करू शकत नाही आणि मधुची मैत्री गमावून तर नक्कीच नाही. I am sorry. पायल पुन्हा जाऊ लागली. आरव तिचा हात धरून म्हणाला, पायल, तुझ्याकडून ॲक्टिंग कशी करून घ्यायची ते माझ्यावर सोड आणि या नाटकाला सहमती दे. मी तुला वचन देतो, मधू आणि तुझ्या मैत्रीत कधीही दुरावा येणार नाही. मी स्वतः तिला पटवून देईन आणि आजच माझ्या पुढच्या नाटकासाठी तिला साईन करेन. इतकंच नाही तर तुला हवं असेल तर मी माझ्या नवीन प्रोडक्शन हाऊसमधून मोठ्या पडद्यावर तिला लॉन्च करायला तयार आहे. फक्त नैना व्हायला सहमती दे. पायलने आरवकडे पाहिलं आणि हात सोडला आणि म्हणाला म्हणाली, मला माफ करा, मी हे नाटक नाही करणार, कधीच नाही. पायल तिथून निघू लागली आणि चालता चालता ती मनात म्हणाली, मला माहीत आहे आरव सर, जर मी तुमचं बोलणं मान्य केलं तर तुम्ही तुमचं वचन नक्कीच पाळाल आणि सत्य जाणून कदाचित मधू देखील आनंदाने मला तुमची नैना बनू देईल. पण मला माफ करा सर, तुमची असहाय्यता जाणूनही मी तुम्हाला मदत करू शकत नाही, कारण जर मी तुमच्यासोबत स्टेज शेअर केला तर तो राक्षस पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात येईल, ज्याच्यामुळे मी पळून इथे आले आहे. माझ्या भूतकाळाला पुन्हा एकदा सामोरे जाण्याची हिंमत माझ्यात नाही. तो खूप खतरनाक माणूस आहे. जर तो माझ्यापर्यंत पोहोचला तर तो माझ्यामुळे अनेकांच्या जीवांशी खेळेल. मी माझ्यासह मधूचा जीव धोक्यात घालू शकत नाही आणि नाही तुमचा. इकडे आरवने डोळे मिटले आणि मनात म्हणाला, माझी मजबुरी कळूनही माझे ऐकले नाही पायल. असे वाटते तुला शालीनतेची भाषा कळत नाही. तू पुन्हा एकदा मला मजबूर केले आहे असे काहीतरी करायला ज्यासाठी माझे मन मला परवानगी देत नाही.
पण आता जर तू मला मजबूर केले आहे तर तुझ्या आयुष्यात येणाऱ्या वादळासाठी तयार राहा. तू माझ्याकडे विनवणी करत येशील आणि माझ्याकडे भीक मागशील की तुला माझ्या नाटकाचा हिस्सा बनवा. पायल काही पावले चाललीच होती की काळा कोट घातलेला एक माणूस तिच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याला पाहताच पायलने आपली पावले थांबवली. तो माणूस एक पाऊल पुढे आला आणि पायलला म्हणाला, मिस पायल, माझे नाव अभिषेक अवस्थी आहे आणि मी मिस्टर आरव राठोड यांचा वकील आहे. हे घ्या. असे म्हणत त्याने काही पेपर्स पायलच्या दिशेने केले. ते पाहून पायलने आश्चर्याने विचारले, हे काय आहे? कोर्टाची नोटीस आहे, अभिषेक म्हणाला. पायलचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले. तिने पेपर्स घेतले आणि वाचायला सुरुवात केली. सगळे पेपर वाचून संपता संपताच तिने मागे वळून आरवकडे बघितले, जो हाताची घडी घालून गाडीला टेकून उभा होता. पायल त्याला काहीतरी बोलणार होती तेवढ्यात अभिषेक म्हणाला, पायल, तुम्ही माझ्या क्लायंटसोबतचे ॲग्रीमेंट तोडले आहे, म्हणूनच त्यांनी तुमच्याविरुद्ध कोर्टात केस दाखल केली आहे. तुम्हाला पुढील चोवीस तासात आरव राठोड आणि यशोदा राठोड यांना एक वर्षाचा पगार परत करावा लागेल. जर तुम्ही हे करू शकला नाही तर तुम्हाला सहा महिने तुरुंगात जावे लागेल आणि जर असे झाले तर तुम्हाला माहीत आहे की भविष्यात तुम्हाला कोणत्याही मोठ्या कंपनीत नोकरी मिळणार नाही, कारण मोठ्या कंपन्या नोकरी देण्यापूर्वी कॅन्डिडेटचे बॅकग्राऊंड चेक करतात आणि तुमचे बॅकग्राऊंड तपासताच त्यांना कळेल की तुम्ही सहा महिने शिक्षा भोगून तुरुंगातून आला आहात. तुमचे करिअर बर्बाद होईल. त्यामुळे तुम्ही माझ्या क्लायंटला चोवीस तासांच्या आत पैसे दिले तर बरे होईल. अभिषेकचे बोलणे ऐकून पायलच्या पायाखालची जमीनच सरकली. ती रागाने आरवकडे आली आणि म्हणाली, मी जे कॉन्ट्रॅक्ट साईन केले होते ते तुमच्या आजीबरोबर केले होते. तुमच्या आजीची इच्छा असल्याशिवाय तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करू शकत नाही, म्हणून मला घाबरवणं बंद करा. समजलं तुम्हाला? आरव हसत म्हणाला, मिस पायल, मला काहीही समजावून सांगण्यापूर्वी तुम्ही स्वाक्षरी केलेला हा करार पुन्हा एकदा वाचा. कदाचित तुम्हाला समजेल की आरव राठोड त्याला हवे ते करू शकतो. हे घ्या, वाचा. आरवने करार पायलकडे केला. पायलने आरवकडे बघताच त्याच्या हातातून करार घेऊन वाचायला सुरुवात केली. जसे जसे ती करार वाचत होती तिचे भान हरपत होते. पायलचे प्रत्येक ओळीत बदलणारे एक्सप्रेशन पाहून आरव पुन्हा हसला आणि म्हणाला, मला तुझ्याकडून असेच एक्सप्रेशन एक्सप्रेशन हवेत जेव्हा तू नयना बनून स्टेजवर येशील.